शिवांनी उत्पन्न केलेल्या विष्णूंनी मात्र सात्विक गुण सगळे अंगीकारलेत, कारण त्यांच्याकडे कामच मुळी पोषण करण्याचं आहे. सृष्टीचं पोषण करण्याचं जर काम करायचं असेल तर सात्विक गुणांची जास्त गरज असते, त्यामुळे त्यांच्याकडे सात्विक गुण आहे. आणि निर्मिती करायची असेल तर रजोगुण आवश्यक असतो. रजोगुण नसेल तर निर्मिती करता येत नाही. त्यामुळे ब्रह्मदेव हा रजोगुणाचा आहे आणि हा रजोगुण अतिशय प्रबळ झाला आणि त्यांना राग आला. अरे काय तुम्ही मला वत्सा म्हणताय? मी काय तुमचा पुत्र आहे का? तुमच्यामधून मी आलो म्हणजे लगेच तुम्ही माझ्यावर स्वामित्व गाजवणार का? मी तुमचा पुत्र मित्र कोणी नाही. तुम्हाला सुद्धा निर्माण करणारा कोणीतरी आहे, त्यांनीच मला सुद्धा निर्माण केलंय. त्यामुळे ब्रह्मदेवाला राग आलेला आहे आणि तो म्हणतो, विश्वाच्या संहारानंतर मी तुमच्या दृष्टीस पडलो म्हणून तुम्ही मला तुमचा शिष्य समजलात की काय? मी स्वयंभू आहे, विश्वाचा आत्मा आहे, सर्व जगाचा कर्ता आहे, मी पितामह आहे. वेदानेही मला परमेष्ठी श्रेष्ठ म्हणून गौरवलंय. आणि असं असताना तुम्ही मला वत्सा कसं म्हणता? आता या दोघांमध्ये वादाला सुरुवात झालेली आहे. कारण जरी सत्वगुणी असले तरी दोघांच्याकडे मी श्रेष्ठ का तू श्रेष्ठ हा भाव जागृत झालेला आहे. आणि ज्या वेळेला हा भाव जागृत येतो होतो त्यावेळेला वाद भांडणं हे आलीच. विष्णूंनाही राग येतो. ते म्हणतात, अरे माझ्यापासून उत्पन्न झालास आणि मलाच विसरलास. वास्तविक तसं बघायला गेलं तर हा तुझा अपराध नाही हे मलाही माहितीये. माझ्या मायेने मोहित झाल्यामुळे तू अशी वल्गना वाचाळता करतोयस. मी परब्रह्म आहे, परतत्व परमतत्व आहे, मी बाह महाबाहू असलेला नारायण आहे, सर्व देवांचा ईश्वर मीच आहे, विश्वाचा निर्माता, पालन करता असा आणि संहार करता स्वा म्हटलं तर मीच आहे. व्यक्त अव्यक्त सर्व विश्व हे माझीच लीला आहे. मी बुद्धी निर्माण केली आहे, जिच्यातून त्रिविध अहंकार, पंचतन्मात्रा, पंचमहाभूत आदी क्रमाने भौतिक सृष्टी निर्माण झाली आहे. तू माझ्या नाभी कमळातून प्रकट झालायस, तू हे विसरू नकोस. तू मला शरण ये, मी तुझे सर्व दुःखात आणि संकटात रक्षण करीन. तू मला शरण ये सांगणारा तू कोण रे? एकमेकांची आरेला कारे सुरू झालेलं आहे. तुम्ही तू काय स्वतःला परब्रह्म समजतोयस? हा भ्रम आहे तुझा. तू ईश्वर सुद्धा नाहीयेस, कारण तुला निर्माण करणारा दुसरा कोणीतरी आहे. अशा प्रकारे शब्दाने शब्द वाढत गेला आणि त्या दोघांमध्ये श्रेष्ठत्वावरून वाद विकोपाला गेला.
दोघं एकमे आता शब्दाशब्दी चालू होती तोपर्यंत ठीक आहे, पण ज्या वेळेला शब्दांची ताकद संपते त्यावेळेला एकमेकांच्या अंगावर जा धावून जाण्याची अगदी स्वाभाविक प्रवृत्ती आहे. त्याप्रमाणे आता विष्णू आणि ब्रह्म एकमेकांबरोबर युद्ध करू लागलेले आहेत. आणि त्याच वेळेला तिथे एक दोघांमध्ये विराट असा अग्निस्तंभ म्हणजे ज्योतिर्मय लिंग प्रगट झालेला आहे. अत्यंत दैदिप्यमान असलेलं उपमारहित असा तो अग्निस्तंभ जेव्हा दोघांनी पाहिला, दोघांच्या मध्ये उभा राहिलेला, दोघंही थक्क झालेत. आपल्यातलं युद्ध ते विसरून गेलेले आहेत आणि ते त्या विधात्याकडे बघतायत की कोण आहे हा आपल्यामध्ये येऊन उभा राहिलेला. आता या विधात्याला बघितलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे, या अग्निस्तंभाविषयी जरा जागरूकपणे विचार केला पाहिजे. आता दोघांचा समन्वय झालेला आहे.